अर्थात देसाई असोसिएटच्या दीपक कुमार देसाई यांची, dilipkumar desai यांची हिमालय पुलाचं ऑडिट करणारा dilipkumar desai फरार आहे. या क्षणाची मोठी बातमी. मीडिया आम्हाला बदनाम करते असा आरोप दिलीप देसाईच्या कुटुंबियांनी केलाय. तसंच आम्हाला जे काही बोलायचं आहे ते आम्ही मंगळवारी बोलू असंही कुटुंबीय म्हणाले. या सगळ्याचा आढावा घेतलाय मीनाक्षी म्हात्रे आमच्या प्रतिनिधी यांनी.
dilipkumar desai याच्या दुसऱ्या पत्त्यावरती आपण पोहोचलेलो आहोत. अंधेरी वेस्ट इथे असलेल्या दिव्य प्रकाश या चार मजली इमारतीमध्ये देसाई राहतो आणि या ठिकाणी जर पाहिलं तर काल रात्री दिलीप कुमार यांनी या इमारतीमध्येच असलेल्या घरामध्ये आपलं जेवण केलं आणि आज सकाळपासूनच ते फरार आहेत. अंधेरी इथे असलेल्या पर्ल हेरिटेज या इमारतीमध्ये त्यांचं ऑफिस आहे. ऑफिस देखील बंद आहे, ऑफिसमधनं देखील ते फरार आहेत. मात्र सांगितलं जात आहे की काल रात्री त्यांचा एक व्यक्ती जो आहे तो अंधेरीच्या ऑफिसमध्ये येऊन महत्त्वाच्या फाईल त्या ठिकाणाहून घेऊन गेलेला आहे. मात्र सध्या या ठिकाणी जर पाहिलं तर सुरक्षा रक्षक ज्या इमारतीचा आहे तो देखील कोणत्याही प्रकारची माहिती देण्यास टाळाटाळ करत आहे. मात्र हा सहा जणांचा बळी घेणारा आरोपी अजूनही फरार आहे. गोविंद ठाकूरसह मीनाक्षी म्हात्रे, टीव्ही नाईन, मुंबई.
त्यामुळे एकूणच dilipkumar desai यांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे या सगळ्या प्रकरणात. दरम्यान नेमकं आता त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना नेमकं या घटनेसंदर्भात, या पुलासंदर्भात काय म्हणायचंय ते म्हणणं आवश्यक आहे, ते ऐकून घेणं आवश्यक आहे. दरम्यान आम्हाला जे काही बोलायचंय ते आम्ही मंगळवारी बोलू असं कुटुंबीय म्हणतायत.
T V nine, T V nine.
आम्ही विचारतोय इथेच.
आम्ही फक्त आम्ही कॅमेरा इधर ही रखो.
सी, अगर आप लोग कुछ भी करोगे ना तो हमारी ऑलरेडी जितनी बदनामी हुई है ना उससे ज्यादा बदनामी।
हम्म हम्म
मैम आपको पता है, अभी आपका चांस है कि आप थोड़ा अपने को अपना सफाई
है ना मैम, अगर आप अपना सफाई देना चाहें तो वो आप कर सकते हैं।
अभी तक आप सकते हैं, हमारी बदनामी ही कर रहे हैं वो लोग,
हम्म मैम, कोई किसी की बदनामी नहीं कर रहा है, मैं आपको बताती हूँ, कोई किसी की बदनामी
कौन सा नहीं, पर मैम आप अभी साफ दे सकते हो
तो फिर हम लोग आपको।
नहीं कर रहा है।
और दूसरी बात, आज हम लोग को कुछ भी अगर बोलना है तो कल संडे है, आपको सेंसिटिविटी पता है इस चीज़ की।
हम्म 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 मैम हमें पता है छह लोग मरे हैं, बहुत अच्छे से पता है। Six people have died.
ma'am, आप ये भी
देखो,
हम
समझो, देखो आपका
आपको जो बोलना है ना मैम, आप वो बोल दो, हमें कुछ
किसी की बदनामी नहीं कर रहे हैं।
आपको जो लगता है बोल देना
आपके जो व्यू है हमको अब।
आपकी साइड जो है वो हम देने को तैयार हैं, आप दरवाजा ही नहीं खोल रहे हैं।
हम लोग ट्यूसडे को बोलेंगे,
मैम, ऐसा नहीं
ऐसा नहीं
हम लोग ट्यूसडे को बोलेंगे।
मैम, ऐसा कैसा हो सकता है?
होता है मैम।
दरम्यान या सगळ्या पुलाचं, हिमालय पुलाचं ऑडिट करणारा dilipkumar desai हा फरार झालाय. अंधेरीतील पर्ल हेरिटेजमधून देसाई फरार झाला असून याच दिलीप देसाईनं ऑडिटमध्ये पूल व्यवस्थित असल्याचा रिपोर्ट दिला होता. या संपूर्ण घटनेचा आढावा घेतला आमची प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रेनं.
सीएसटी पूल दुर्घटनेमध्ये सहा जणांचा बली गेलेला आहे, तर तीसहून अधिक लोक जखमी आहेत आणि सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहे. अ, सांगितलं जात आहे या अ, ब्रिजचं जे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यासाठी देण्यात आलं होतं, अ, त्यांचं नाव दिलीप देसाई म्हणून आहेत. आणि सध्या जर पाहिलं तर मी अंधेरी पश्चिम इथे असलेल्या पर्ल हेरिटेज या इमारतीच्या बाहेरच उभी आहे आणि याच इमारतीच्या पाचव्या मजल्यावर असलेल्या पाचशे चार या रूममध्ये त्यांचं ऑफिस होतं आणि जानेवारी महिन्यापासून ते अ, या ऑफिसमध्ये नाही आहेत. मात्र ऑफिस जानेवारी महिन्यापासून बंद करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवते, त्यांचं नाव देखील या ठिकाणी आहे, पाचशे चार dilipkumar desai यांचं ऑफिस आहे. अ, एकूणच जर पाहिलं तर अ, या ब- पूल दुर्घटनेमध्ये अ, ज्यांचे बली गेले त्यांच्यासाठी जरी सरकारने पैसे देण्याची अ, मागणी अ, जी आहे ती अ, जारी केलेली आहे, तरी सुद्धा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे दिलीप देसाई जे आहेत ते या ठिकाणाहून फरार आहेत, त्यांचं ऑफिस बंद आहे. सध्या आम्ही या ठिकाणी चौकशी केली तर गेले अनेक दिवसांपासून अ, हे ऑफिस जे आहे ते बंद आहे, पण मात्र त्यांचा एक कर्मचारी जो आहे तो चार ते पाच वाजल्याच्या सुमारास या ठिकाणी येतो, कधीतरी येतो आणि चौकशी करून जातो. मात्र आता जे दोषी आहेत मात्र यांच्यावरती कारवाई व्हावी अशी मागणी जी आहे ती सर्वीकडनंच केली जाते. सध्या जर पाहिलं तर स्ट्रक्चर ऑडिट ज्यांच्याकडे करण्यात देण्यात आलं होतं दिलीप देसाई ते सध्या फरार आहेत, त्याचसोबत त्यांचे कर्मचारी देखील फरार आहेत. मात्र यांच्यावरती कधी कारवाई होते आणि यांचा शोध कधी लागतो हेच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश हटकर सह मीनाक्षी म्हात्रे, टीव्ही नाईन, मुंबई.
दरम्यान या क्षणाची मोठी बातमी बातमी देसाई कुटुंबियांकडनं. देसाई कुटुंबियानं या सगळ्या प्रकरणानंतर माध्यमांवर खापर फोडलंय. माध्यमं आम्हाला बदनाम करतायत, देसाई कुटुंबियाची भूमिका आहे. जे काही बोलायचंय ते मंगळवारी बोलू. या सगळ्या संदर्भात दुर्घटनाग्रस्त पुलाचं देसाईकडूनच ऑडिट झालं होतं, मात्र या सगळ्या प्रकरणानंतर देसाईनं चुकीचं ऑडिट केलं आणि आता उत्तराची वेळ आल्यानंतर पळाल्याचं, फरार झाल्याचं आता समोर येत आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणानंतर टीव्ही नाईननं थेट देसाई कुटुंबियांशी आणि देसाईची नेमकी भूमिका आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण या सगळ्यात माध्यम आम्हाला बदनाम करतायत असा खळबळजनक आरोप देसाई कुटुंबियांकडनं करण्यात येतोय. देसाईंनी चुकीचं ऑडिट केलं, पण तरीही दिलीप कुमार देसाईचं कुटुंबीय मात्र या सगळ्या प्रकरणाचं खापर माध्यमांवर फोडतायत. सहा जणांचा बळी गेल्यानंतरही देसाईंना असं वाटतंय की माध्यमं चुकीची आहेत.
T V nine, T V nine.
एवढे आम्ही विचारतोय
T V nine.
आम्ही फक्त आम्ही एक कॅमेरा इधर ही रखो.
इथेच.
सी, अगर आप लोग कुछ भी करोगे ना तो हमारी ऑलरेडी जितनी बदनामी हुई है ना उससे ज्यादा बदनामी।
हम्म हम्म
मैम आपको पता नहीं, अभी आपका चांस है कि आप थोड़ा अपने को अपना सफाई।
है ना मैम, अगर आप अपना सफाई देना चाहें तो वो आप कर सकते हैं।
अभी तक आप
हम्म.
हमारी बदनामी ही कर रहे हैं वो लोग।
कौन सा नहीं, पर मैम आप अभी साफ दे सकते हो।
मैम, कोई किसी की बदनामी नहीं कर रहा है। मैं आपको बता दूं, कोई किसी की बदनामी नहीं कर रहा है.
या सगळ्या महत्त्वाच्या धक्कादायक खुलाशानंतर आमच्या प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे आपल्यासोबत दूरध्वनीवर संपर्कात आहेत. मीनाक्षी, तुम्ही या देसाई कुटुंबियांची, त्यांच्या कुटुंबातल्या लोकांशी बोलणं जाणून घेतलं, त्यांच्याकडनं संवाद साधण्याचा प्रयत्न केला, मात्र पूर्णपणे नकारात्मक असलेली भावना आणि एक अजब उत्तर, याच्यात किती बळी गेले तो आकडा माहीत नाही, पण माध्यम आम्हाला बदनाम करतायत असं कुटुंबियांनी आता उलट भूमिका घेतली आणि मंगळवारी आम्ही बोलू असंही म्हणतायत. काय नेमकं बोलायचंय आणि या सगळ्या प्रकरणात dilipkumar desai आहेत तरी कुठे?
ऋषी, ज्या पद्धतीत आपण बघितलं की या दुर्घटनेमध्ये सहा जणांचे बळी गेलेले आहेत आणि हा सहा जणांचा बळी घेणारा जो आरोपी आहे तो अद्यापही फरार आहे. आपण त्याचे इतर जे काही ऑफिस आहे, घराचे पत्ते जे आहेत ते शोधून काढलेले आहेत. पहिल्यांदा आपण त्यांच्या अंधेरी इथे असलेल्या ऑफिसमध्ये गेलो, त्या ठिकाणी शोध घेतला, पण त्या ठिकाणी त्यांनी ऑफिस दोन दिवसापासून बंद केलेले आहे. त्यानंतर आपण त्यांच्या घराच्या इथे आलो आणि इथे अंधेरीमध्येच असलेलं दिव्य प्रकाश म्हणून एक इमारत आहे आणि त्याच इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरती त्यांचं घर आहे, चौदा नंबर रूम आहे. आम्ही जेव्हा त्यांच्याशी संवाद साधला तेव्हा त्यांच्या घरातून एक महिला आली आणि त्यांनी सरळ नकार दिलेला आहे, कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देणार नाही. वरून त्यांनी असं देखील सांगितलं की मीडिया आम्हाला बदनाम करत आहे. मात्र सहा जणांचा बळी घेणारा हा व्यक्ती लपून बसलेला आहे, समोर येत नाहीये आणि मंगळवारी आम्ही प्रतिक्रिया देऊ अशी भूमिका जी आहे घरातून बाहेर येणारी महिला जी आहे ती करत आहे.
नक्कीच नक्कीच कुटुंबाच्या व्यक्तीकडनं आता अशी प्रतिक्रिया येते की माध्यम आम्हाला बदनाम करतात, पण या सगळ्यात नेमकी बदनामी होत असताना आपण काय केलं त्याचं उत्तरदायित्व आता समोर उजळ माथ्यानं कधी स्वीकारणार हा प्रश्न आहे.
समोर.
धन्यवाद या माहितीबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.